तर मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत आहे. तर आपण आज नामदेव माझी ॲग्रीटेचमध्ये पालेभाज्यांचा प्लॉट बघण्यासाठी आलेलो आहे. तर आपण बघू पालेभाज्यांचे प्लॉट पुढं.
मध्ये पण शकीला हे दुसऱ्या कंपनीचं कंपनीला लावलं आम्ही आणि शकीला.
म्हणजे शेतकऱ्यांना ते एक सारख्याच आहे ते. हां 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 बरोबर. हां हां घेतो, काढतो की.
फोटो काढून घे की आणून.
तुम्हाला काय भरायचं काय आता त्याच्यात काय बघा, म्हणजे नंतर आणि हे होऊ नये आपल्याला.
नाही, तुम्ही शेवट तुमचा एक भरा ना आमचा शेवट भरा.
हे काय गोसावळा ना,
ही सुद्धा चवळीमधूनच येते.
हां,
हे डबल ही घेवडा,
दोडका, भोपळा, दोडका, गोसावळा, हे कारल्याच्या नवीन व्हरायटी, विठ्ठल ग्राउंड.
गोसावळे, बोकळा, कशी फळे
तरी व्हरायटी.
पडवळ लांब असतो हो, ते दोडक्यात लांब असतो.
तरी काय हो बॉटल ग्राउंड म्हणजे काय?
ही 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 काय म्हणते त्याला?
बॉ काय भोपळ्याची का?
ते हे आहे साहेब, ते भोपळ्याचं भोपळाची व्हरायटी आहे ती. हो,
ते काशी फळे नाही ते.
तर हे गिन्स, बीन्स,
काशीफळ आहे ना त्या टाईपमध्ये.
पण ते वेगळे.
हे काय आहे खालचे? बीन्स, बीन्सच आहे पण.
बीन्स.
तर हे बीन्स. तर हे काकडी, काकडीमध्ये किती व्हरायटी आहेत? दोन, चार, सहा, आठ, नऊ व्हरायटी आहेत काकडीमध्ये. तर हे अकिरा कलिंगड, झिरो बहात्तर कलिंगड. तर मॅरीगोल्ड झेंडूच्या व्हरायट्या, marigold, U P lemon, yellow pride, H orange, sunset orange, marigold, tomato. तर मिरची कोणते? Green hot pepper. मग काय व्हिडिओ काढतो ना एक चांगला.
काय होतं एखाद्या वेळेला दाखा बिखा लागला तर तुटा.
तर व्हरायटी नोवा.
पराठे बघितले माल कडक बरोबर.
माल कडक आहे.
तर
फक्त पुऱ्याला लागलं राव बारका माल.
तर हे बघा, या व्हरायटीचा कंपनीने किती छान प्लॉ प्लॉट तयार केला आहे. नोवा नाव आहे व्हरायटीचं. तर त्याची हाईट वगैरे बघा आणि त्याला फळ बघा किती छान लागले.
तुम्हाला माल दाखवताना फोटो घे. या उगा. या ग्रुपनं फोटो घेऊन या.
हा आलो आलो.
जबरदस्त राव व्हरायटी.
हम्म.
शेतकऱ्यांना आणलं फायदा दाखवला खास.
शेतकरी झाले पाहिजेत, मग त्यांचं मन बसतं.
हम्म हे बघा कसली व्हरायटी, म्हणजे याला हाईट कमी आणि नाही का माल जास्त आहे.
पुढं माल कसा आहे, हाईट कमी, माल लय आहे ना.
ही सेन्स आहे बघा.
सेन्स हा तेच ना, सेन्स इथं बघ किती माल नाही गेला.
माल बघा ते.
तर हे बघा त्याच कंपनीची दुसरी व्हरायटी. फक्त व्हरायटीमध्ये चेंजेस आहे नाही का, त्या व्हरायटीमध्ये फरक बघा. या झाडाची साईज बारीक आणि फळ जास्त नाही का, असं फरक असतो. म्हणजे व्हरायटी वेगळी आहे. ती कोणती नवा व्हरायटी, ही कोणती व्हरायटी सेन्स, इकडे कोणते आहे सुप
फोटो काढून घ्या की तुमची. हे ना
स्नाईप काय कोणती व्हरायटी हुई स्पिनर ना.
हे
हा स्पिनर प्लस ते नाही का आपण विरांग वगैरे म्हणतो ना त्या टाईपमध्ये.
हां हां हां
विरांगमधलं चांगलं आहे, लांब पल्ला.
बघा माल किती
आपण ते टमाटे जरा हातात
कसं सर तुम्ही इकडे फोटो.
अरे जबरदस्त माल राव.
खाली बसू का आपण?
हा बस.
खाली बसा.
तिकडे बघा, फोटो काढते इकडे आप्पा.
बघा इकडे, इकडे बघायचं. आमचं नाही दिसत वाटलं आपण
तर व्हरायटी आहे स्पिनर प्लस नामदेव माझे शेड. किती माल आहे आता टमाट्याला. आता ही व्हरायटी आहे कोडमध्ये, tomato X N U T W. तर या व्हरायट्या कोडमध्ये असतात कारण ह्या व्हरायटी नवीन आहेत नाही का, आणि नवीन व्हरायटी असल्यामुळे ते कोडमध्ये असतात, त्याचं नाव नसतं काय. जेव्हा प्लान जेव्हा व्हरायटी सक्सेस होईल तेव्हाच त्याचं नाव ठेवलं जातं.
प्रत्येक
नवीन नवीन व्हरायटी आहेत नाही का. तर मिरची रिअल हॉट पेपर पेपर. तर हा मिरचीचा प्लॉट बघा, किती लांब मिरची. तर ही कोणती व्हरायटी तेजापूर
हो दाखवतो बघायचं तिकडे.
तलवार मिरची. हा बघू चला, तलवार मिरची चालते बरं का मार्केटला चांगली.
हो दुर्गा ना
तलवार तलवार
बघितल्यानंतर ते असं बघा, खायची असं खाऊ शकता, खायची असं
दाखव.
तलवारचं मी नाही का नाव लय ऐकले.
गोड आहे का तिखट आहे का आंबट आहे का काय आहे काय खाऊन बघा.
बघा तलवार मिरची,
हे बघा, हे बघा कस- कसा माल आहे, त्याला म्हणायचा माल.
त्याला कमी
प्रत्येक नवीन व्हरायटीचा माल.
हे तळ तळणारी मिरची, तळणारी मिरची
ते कोणते सानिया,
सानिया
ते डोबळी येते ना चांगली,
नाही ढोबळी, ही तळणारी मिरची. या
दुर्गाला लावलं.
ती दुसरी डोबळी वेगळी गोल,
हा
चला बरोबर.
ते लांब वेगळी.
हे बघा व्हरायटी सानिया मिरची.
तिखटाला कमी असतो तो, तिखटाचं काय
बघा म्हणजे हॉटेलमध्ये वापरते तो नाही का चांगली,
माल काय.
खतरनाक माल आहे.
इकडे पण बाप
थांबा थांबा थांबा,
तर ही व्हरायटी सानिया मिरची व्हरायटी, हिचा माल बघा किती आहे.
इकडं बघा, तोंड करा इकडं.
कांड कांड भरलंय ना इथं बी मोह आहे असं मोकळं
दुर्गाचा फोटो घ्यायचा ग्रुपचा आपल्या.
हा घेऊ ना आपण, घेऊ घेऊ.
ओके. आप्पा खाली बसावायचं.
अरे बघा, हे दुर्गावर फोकस करा असं माझं म्हणणं आहे.
तरी मिरची तिखट कमी नाही, कमी तिखट आहे ना मिरची.
हं? हा, कमी तिखट भजीसाठी.
हा हे भजीला, हा तेच ना, हॉटेल चालते कमी तिखटाच्या. ती कोणते हिरवे, ते कोणते बरं?
ते आपली बरं का?
किलोच्या पुढे
ह्याचं नाव काय आहे बरं?
हं?
बोल्ट नाव आहे का?
हा, बोल्ट बोल्ट चालते का हे?
रेड बोल्ट. आता बघू ना नेमकं काय भारी लागते हे चालते मुंबई साईडला.
ती बारीक
तर मिरची बघा,
ती बारकी तीन ही सात दोन तीन हजार त्याची एक तेरा बरं बारीक तेरा बरंच आहे.
बोल्ट. आता कुठले बेलरी एक्सप्रेस, बेलरी एक्सप्रेस नावाची व्हरायटी.
इथून पलीकडे वेगळी झाली.
हे बाकी लांब मिरची.
आणि दुर्गावर एक फोटो घेऊ. दुर्गा कसं आहे आता सध्या, म्हणजे करंट व्हरायटी आहे का नाही?
हा घेऊ ना.
तोडायला कोण बोलायचं? shetkari मोठं आहे. माल त्याचा हिनं समजा काय.
तर कंपनीने अशा मिरचींच्या खूप व्हरायट्या तयार केल्या आहेत आणि त्या व्हरायटी खूप चांगल्या आहेत नाही का या कंपनीच्या. लांब मिरची आहे, काळी मिरची, हिरवी, पिवळी अशा खूप मिरच्या आहेत. आता ही बघा व्हरायटी कोणती, शेकिरा व्हरायटी. शेकिरा व्हरायटी चालणारी व्हरायटी चांगली मार्केटला. हे बाकी छान मिरची आहे. तर या कंपनीचा प्रत्येक वर्षी उरळी कांचनमध्ये कार्यक्रम असतो, कारण त्यांचं तिथं कंपनी आहे. ज्याला कोणाला ज्याला कोणाला बघायचं असेल तर ते येऊ शकता प्रत्येक वर्षी बघण्यासाठी कार्यक्रम. पाचशे एक. आता ही मिरची बघा पाचशे एक. ही मिरची एवढी काळी एवढी काळी मिरची आहे, त्या झाडाचं पान दिसतं हिरवं पण मिरची लय काळी आहे नाही का, खूप कलर आहे मिरचीला. मार्केटला खूप चालणार मिरची. Yellow pride. आता ही झेंडूची येलो प्राईड व्हरायटी आहे. व्हरायटी खूप छान आहे आणि तिचं फुल पण खूप छान आहे नाही का. रोगप्रतिकारशक्ती खूप चांगली आहे झाडांची.
कोणती? Scarlet orange. तर हे बघा तुम्ही, स्कारलेट ऑरेंज नावाची व्हरायटी झेंडू. तर तुम्ही बघू शकता किती मस्त प्लॉट आहे.
रामदाऱ्या सांगतो, रामदाऱ्या लावले.
रामदार झाल्यानंतर मग ते हंडेवाडीत सांगू, हंडेवाडीत सांगू.
राम दोन्ही मध्ये
हा, जे आहे ते आहे, है का नाही?
ते आपण पोलीसवाल्याला दिलेलं.
हे बघा,
हा, बस ते ते बाईट घेऊ.
मॅरीगोल्ड इडन ऑरेंज. याला बुरशीवरती काय फरक पडते का पाऊस पडल्यावरती? हो
बुरशी बघा ना, आहे का काय तर बघा.
सगळं असं खराब नर लागतो असा.
नाही, तेच विचारतो मी तुम्हाला.
हो का?
सगळं क्लिअर आहे.
नर लागतो, नर नर आहे, खराबच झालं. नर लागले.
पण याला पर्याय काय आहे? होय, याला काय पर्याय म्हणजे असं खरं नरच
नाही नाही, तो नरच शेवट, त्याला
नर नर
ना.
पर्याय नाही काय मला.
ह्याच्यातून नर मादी बरोबर आहे. ठीक आहे, तिथे एक लाख
हो सर, या इथं इथे.
पप्पा, दोडका कसा आहे?
दोन तीन होती.
तरी झेंडू स्कारलेट ऑरेंज. कोणता दोडका आहे? स्वतः काय सा सावता, सावता दोडका.
सावता.
काय वाचता येणार मला जरा. तर दोडक्याची साईज बघा. बापरे, चिखल आहे यामध्ये. तर शेतकरी आलेले चिखलातून पळत,
शेतकरी नाही, नर्सरी आले नाही.
नर्सरीवाले.
हे काय झालं, ते ओल्यामुळे हवा नाही लागली ना, ते ऊन नाही पडलं, त्याच्यामुळे ते चिखलात राहिली, ते हराटली.
तर इकडे गोसावळा बघा, सन हरी. तर हा गोसावळा,
आवडली का व्हरायटी?
गोसावळाचा प्लॉट आहे हा. बघा कसला गोसावळा. परत पाठीमागं आहे दोडका. चिखल असल्यामुळे जाता येणार आतमध्ये. आलोक नाही, हा गोसावळा हा पण. हा बघा, हा आलोक कसा आहे गोसावळा. कलर शायनिंग वगैरे खूप छान आहे. तर इकडे पण तेच आहे गोसावळा. काय कोणती व्हरायटी काय माहिती नाव, ह्याचं नाव काय? मीना, मीना नावाची व्हरायटी. आता जिना, प्रत्येक व्हरायटीत नवीन नवीन. हे बघा जिना नावाची व्हरायटी.
बांधवांना तुमच्याकडनं काय सल्ला असणार? जे झेंडू उत्पादक शेतकरी असतात, जे झेंडू उत्पादन घेतात, त्यांना तुम्ही काय सजेस्ट करा?
स्कॅरेट ऑरेंज.
एक नंबर झाला.
झेंडूमध्ये सगळ्यात भारी व्हरायटी आहे स्कारलेट ऑरेंज.
हे बघा, ईडन ऑरेंज.
खूप आवडली लोकांना, शेतकऱ्यांना.
म्हणजे प्रत्येक फरक झेंडू फुलामध्ये.
ऑर्गॅनिक
तुम्ही काय
मी चांगली होती.
मी सांगतो, थांबा.
आम्हाला
अष्टविनायक आहे नर्सरी संस्था आहे. हा, मध्ये दोन शॉप आहेत, डाळिंब.
ये.
ही कोणती व्हरायटी येलो ऑरेंज?
अहो तुमच्या लय पाहुणे आहे तिकडं.
त्यांच्या तीन वर्ष होतं आहे नर्सरी.
हा मग ब-
हो, सुरुवातीला टाकते, आम्ही टाकली होती.
मग भेटलं नाही कधी, भेट नाही झाली आपली.
अहो त्याला आता मला वाटते दहा वर्ष झाली.
अहो साहेब, मी दोन हजार एक ला जॉईन झालोय नामदेव मध्ये.
तिथं होय. मग तिथं तिथं मग तिथं कधी भेटला नाही, संपर्क झाला नाही, असं झालं ना.
मी दोन हजार एक ला जॉईन झालोय या नामदेव मध्ये.
आत्ताच आत्ताच संतूर ह्यांना संतूर लेंड्यात आत्ताच फोन झाला होता माझा.
काय
तुम्हाला
नाही बोलतो ना.
हा हा कळलं का? विचारा
सनराईज येलो.
हा तेच ना, इकडून
उचला अक्षय.
अठरा सत्तीसला फोन आला.
हे काय हो काय अक्षय हायटेक नर्सरी,
त्यांना म्हणा ना पांड्यासाठी पण आलेले तिथं.
मस्त आहे का?
हे पण मुंबई आणि पुणे बघतात, म्हणजे स्टोअर विभागाचे.
हा का? हा का? आता ही बघा युके लेमन व्हरायटी आहे. ही पण चांगली व्हरायटी आहे येलोमध्ये. घेऊ आनंद जरा.
हा.
ही ही मो- ही फुल मोठं आहे, ती काय होतंय, ही लय मोठं आहे.
एक सारखा आभाळ आला नाही.
ही काही नाही, हे फुल आहे का नाही ना, बघा इथनं फुटतंय असं इथनं हलकं आहे.
फुटतं बी हलकं हे जडवाटी.
हा, त्याला टक्कर आहे चांगली. हा तेच
तर आता आपण दोडक्याचा काकडीचा प्लॉट बघणार आहे, तर बघू पुढं.
मिरची बघा, बाबा. ही मिरची बघा.
अनामिका,
हा ना, मला इतका पान कमी बघ, वाकल्या बघ झाड.
हे अनामिका मिरची. फुल कमी पान जास्त, काय फळ क- जास्त आणि पान फुल कमी, काय पान कमी. आता एंट्री मारणार कुठं आपण? अर्जुन सिक्स्टी. पाऊस पडतोय खूप.
हा तर बस.
चला चला, पाऊस पडतोय, चला आतमध्ये.
काकडी बघा रे, काकडी बघा,
ही काकडी
खाऊन बघा काकडी कशी काय,
काकडी बघा, कवळी
एकच
खाऊन बघा
कडू आंबाटी
काकडी मोठी राव.
अक्षरशः खाऊन बघा.
खाऊन बघा काय काय कडू लागत.
कसे खाऊन बघा हो, खाऊन बघा तुम्ही, टेस्ट सांगा कसे. हो खा.
ती खाऊ का?
बारकी खावा की काय मोठी.
कवळी खा लय मिरच्या
हो ते आहे बा बारकी.
लय कवळी बी नका लय कडवाच लागत.
काकडी चांगली आहे.
नाही नाही,
खावा, टेस्ट सांगा कसे
ती हे जी आहे ना
कसे.
तोंडाला
गोड
हम्म, काय की चांगली आहे खायला, गोड आहे काकडी खायला.
खायला लावून.
हा का?
हम्म.
हम्म.
हा खरंच चांगली खायला.
नाही, ही भारी आहे.
तरी काकडी खाऊन बघ. हे आपली काय काय जरा काटेत काय.
हिरवी नाही चालत.
चल.
आपलं ते बडगाव ना, ती मिरची सुद्धा आपल्याकडे चालत नाही.
मार्केट कमी.
हा.
अहो हे चालते मिरची, सिटी चालते नाही, मुंबई पुणे सिटी चालते नाही.
हा, तिकडे चालते ना आपल्या shetkari लावायला कानाकडे करतो ना हे. म्हणजे आपण खेड्यातले shetkari
हम्म
जसे आम्ही कहू ना झेंडू फुलं लावतो ना, आम्हाला कसं हे पटले.
झेंडू भारी अहो.
हा.
झेंडू लावतो कधी, हाफ सीझन लावतो झेंडू. महाभारत.
ते भेंडी.
ही भेंडी बघा, अतिउत्तम.
भेंडी आता इतकी लांब दिसते तरी कवळीच राहणार आहे खाली.
हम्म
कवळीची प्रत्येक पानागणित त्याला फुटे.
आता हा ना,
जिथे पान लागले तिथे कळीच आहे.
तो भेंडीचा प्लॉट. पाऊस खूप पडतोय. आता ही व्हरायटी राधिका भेंडी. आता ही कोणते आहे? सोफिया. आता आपण चिखलामध्ये काढतोय व्हिडिओ, थोडंसं चिखल पाऊस पडतोय. स्वीटकॉर्न. आता कंपनीने लोकांसाठी जेवण ठेवलेलं आहे, शेतकऱ्यांसाठी जेवण ठेवलं आहे. तर आता आपण मस्तपैकी जाऊन जेवण वगैरे करू छान आणि आपल्या घरी जाऊ.
तिच्या आया सगळी एक जोडीदार राहिला. आम्ही अजून दोन तीन जण आणणार होतो. नाही नाही, ते आलोच नाही लवकर.